You're watching Ahmednagar City Channel.
शहर मनपा क्षेत्रातील सुमारे सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामांमध्ये निकृष्ट कामे करत गुणवत्तेचे बनावट third party report, test report तयार करून सुमारे दीडशे कोटी रुपयांच्या कामात भ्रष्टाचार झाल्याची फिर्याद शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील यांच्याकडे मुंबई येथे समक्ष भेट घेत दाखल केली होती. या प्रकरणी आता अँटी करप्शन विभागाने फास आवळला असून तक्रारदार किरण काळे यांना आपला जबाब नोंदवण्यासाठी पत्र पाठवत बोलवले आहे. यामुळे मनपा प्रशासन या भ्रष्टाचारात गुंतलेले कंत्राटदार आणि त्यांना पाठबळ देणारे राजकीय नेते यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. अँटी करप्शन विभागाचे नगर पोलीस उपाधीक्षक अजित त्रिकुटे यांनी काळे यांना लेखी पत्र दिले असून त्यात नमूद केले आहे की आपण सन दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या कालावधीतील नगर महानगरपालिकेतील आयुक्त आणि संबंधित कामाशी निगडीत इतर अधिकारी यांच्या विरुद्ध दिलेल्या तक्रार अर्ज माननीय मुख्यालय यांच्याकडील दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि माननीय परिक्षेत्रीय कार्यालयाकडील दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी पत्रान्वये चौकशी कामी प्राप्त झाला आहे. सदर तक्रार अर्जाच्या अनुषंगाने आपल्याकडे चौकशी करणे असल्याने आपण आपले म्हणणे सादर करण्याकरता आपल्याकडील पुराव्यांसह मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय, जिल्हा मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, टीव्ही सेंटर या ठिकाणी हजर राहून सहकार्य करावे. याबाबत किरण काळे यांनी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली आहे. त्यात म्हटले आहे की नगर शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेला निकृष्ट कामे कारणीभूत आहेत. अधिकारी, ठेकेदार आणि त्यांना पाठीशी घालणारे मनपातील काही नगरसेवक, लोकप्रतिनिधी, राजकीय पुढारी यांनी संगनमत करून बनावट गुणवत्ता प्रमाणपत्र जोडून त्या आधारे खोटी कागदपत्र तयार करून नगर शहराला खड्ड्यात घालत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. यामुळे सर्वसामान्य नगरकर मात्र जीव मुठीत धरत रोज खड्ड्यांमधून प्रवास करत आहेत. अनेकांना यामुळे अनेक आजार जडले, नागरिकांना नरक यातना सहन कराव्या लागल्या आहेत. नगरकरांना खड्ड्यात घालणाऱ्यांची जागा तुरुंगात असून चौकशीतून कोणीही सुटणार नसल्याचे काळे यांनी म्हटले आहे.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.